नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या मराठी घरांमध्ये वर्षभर वेगवेगळ्या प्रकारची भरपूर लोणची केली जातात, कारण आपल्या सगळ्यांनाच तोंडी लावणं जेवणामध्ये अत्यंत आवश्यक असतं आणि मला पण सगळ्या प्रकारची लोणची खूप आवडतात. तर आज मी तुम्हाला एक अशी रेसिपी दाखवणार आहे जे लोणचं माझ्या अतिशय आवडीचं आहे आणि ते लोणचं म्हणजे ओली हळद आणि आवळा ह्याचं लोणचं. ओली हळद ही अतिशय गुणकारी असते तब्येतीकरता, त्याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती असते, अँटीऑक्सिडंट्स असतात आणि मुख्य म्हणजे अँटीसेप्टिक असते ती. आणि आवळ्याचं तर तुम्हाला महत्त्व सगळ्यांनाच माहिती आहे की व्हिटॅमिन सी त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असतं, फायबर असतं. शिवाय तुमची रोगप्रतिकारक शक्ती चांगली ठेवण्यासाठी आवळ्याचा खूप उपयोग होतो. तर तोंडी लावणं म्हणून जर अशा गुणकारी वस्तू आपल्याला स्वयंपाकामध्ये मदत करत असतील तर का नाही आपण त्याचा उपयोग करून घ्यायचा. तर असं हे जे लोणचं आज मी तुम्हाला दाखवणार आहे त्याचं आपण साहित्य आधी बघूया. चला चला आपण आता आवळ्याच्या आणि हळदीच्या लोणच्याचं साहित्य बघूया. मी तुम्हाला आधी उदाहरणासाठी हे दाखवते की असे बारा ते तेरा आवळे मी घेतले. त्याला छान ते छान हवेत हिरवे आवळे आणि त्याच्यावर डाग नकोत. आणि ही हळद, ओली हळद ही अशी असते. तर ही मी हे बारा तेरा आवळे आणि ही अर्धा पावच घेतलेली आहे, म्हणजे असे अजून दोन तीन हे घेतलेले आहेत असे केर्नेल्स त्याचे, ते मी ठेवते आता, हे तुम्हाला दाखवते. तर हे बारा तेरा आवळे मी सालं काढून किसून घेतलेत मीडियम साईजच्या किसणीने. त्याच्यानंतर ही ओली हळद सालं काढून मीडियम साईजच्या किसणीने किसलेली आहे. हा लोणचं मसाला आहे, हा दोन चमचे आहे. हा आंब्याच्या लोणच्याचा मसाला आपण घेतलेला आहे. मीठ लागेल आपल्याला, फोडणीसाठी तेल आणि हा मिसळणीचा डब्बा लागेल, हिंग लागेल आणि याच्यामध्ये आपल्याला ते मिक्स करायचं आहे. तर आपण आधी फोडणी करून घेऊया आणि फोडणी थंड झाली की मग हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे. आता आपण साहित्य बघितलं जे, त्याच्यानंतर आपल्याला फोडणी करून घ्यायला लागणार आहे. फोडणी ही थंड करायची आणि मग आपल्याला लोणच्याच्या मिश्रणामध्ये हे तेल मिक्स करायचं आहे. तर मी आता गॅस लावते. आपल्याला या फोडणीमध्ये फक्त बारीक मोहरी आणि ती थोडंसं त्याच्यानंतर गॅस बंद करून थोडं ती फोडणी थंड झाली की हिंग घालायचं आहे. बस एवढंच घालायचं आपल्याला, याच्यामध्ये हळद तिखट काहीच घालायचं नाही आहे.
तापतंय अजून. असं आजी आणि आई सांगायच्या की तेल गरम झाला की नाही थोडी मोहरीचे दोन दाणे घालून चेक करायचं आणि मगच फोडणी घालायची. त्याप्रमाणे मी ते फॉलो करते. येस, तर गरम झालेलं आहे, आपण फोडणी करून घेऊया. आता मी गॅस बंद करते. मोहरी घातली आपण, साधारण दोन चमचे मोहरी घातलेली आहे याच्यामध्ये आणि गॅस बंद केला. आता ही फोडणी थोडीशी निवली, थंड झाली थोडी की मग हिंग घालायचा. याचं कारण असं की तो हिंग नाही तर जळतो, म्हणून आपल्याला थोडं तर निव निवण्याची वाट बघावी लागेल. हां, आता ही फोडणी बऱ्यापैकी निवलेली आहे. आपण याच्यात हिंग घालूया. साधारण जे इन्ग्रेडियंट्स घेतलाय त्या हिशोबाने अर्धा चमचा हिंग लागेल, छोटा अर्धा चमचा. हे बघा, एवढं मी घालते. आता कसं हे जळणार नाही, व्यवस्थित राहील. तर अशी अशी ही आपली फोडणी झालेली आहे. ही फोडणी झाल्यानंतर आता ही पूर्ण थंड होण्याची आपल्याला वाट बघायची आहे. आणि मग ही पूर्ण थंड झाली की आपण जे साहित्य बघितलं मगाशी, हळद आणि म्हणजे ओली हळद आणि आवळा याचं जे मिश्रण बघितलं आपण तिथे, तिकडे ही फोडणी आपण घेऊन जाऊ. ही पूर्ण थंड होण्याची आपल्याला वाट बघावी लागणार आहे. आता ही आपण केलेली फोडणी थंड झालेली आहे. याच्यामध्ये आपण फक्त मोहरी, बारीक मोहरी आणि हिंग एवढंच घातलं आहे. ही आता थंड झाली आहे. आपण या सगळ्या गोष्टी आता मिक्स करूया. आधी हा आवळा जो आहे किसलेला हा मी या बोलमध्ये काढते. आता ही ओली हळद जी किसून घेतली आपण ही आपण काढून घेऊ. याचं प्रमाण मला तुम्हाला सांगायला एक आवडेल की याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी ऑलमोस्ट हे पाव प्रमाणच घेतलेलं आहे. याच्या म्हणजे आवळ्याच्यापेक्षा ही पाव अगदी त्याचा वन फोर्थ घेतलेली आहे ही हळद, कारण हळद उष्ण असते आणि काही जणांना त्याचा त्रासही होऊ शकतो, म्हणून मी ही थोडी कमी घेतली आहे. ह्याच्यात आवळा जास्ती ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा लोणच्याचा मसाला घालायचा, हा सगळाच लागेल. दोन चमचे पूर्ण मी घातला आहे. लोणच्याच्या मसाल्यानंतर आता आपल्याला या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे.
साधारण दोन चमचे पूर्ण लागेल आपल्याला मीठ. तर हे मिक्स करून घेऊया आधी. आता मी याच्यामध्ये फोडणीचं तेल घालते. तर हे छान मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये काही जण लिंबाचा रसही घालतात किंवा गूळ घालतात, काही जण साखर घालतात चवीला, पण ह्या लोणच्यामध्ये तरी मला गोडाची चव नाही चांगली वाटणार असं वाटतं. अर्थात हे माझं मत आहे, काही जणांना ते आवडू पण शकतं. तर मी हे या पद्धतीने करते. हे भाकरीबरोबर, पोळी, पराठा कशाही बरोबर छान लागतं हे. किंवा तुम्ही उपमा, पोहे जे आपण ब्रेकफास्टचे पदार्थ करतो किंवा धिरडी करतो त्याच्याबरोबर पण हे लोणचं अतिशय सुंदर आणि चविष्ट लागतं. तर आता आपण हे छान मिक्स केले. याला खूप मुरण्याची पण गरज नसते, याला थोडंसं पाणी पण सुटेल काही वेळाने. हे झाकून ठेवायचं एक अर्धा तास आणि मग तुम्ही हे खाऊ शकता. फक्त एक लक्षात ठेवा की हे कंपल्सरी फ्रीजमध्ये ठेवावं लागतं आणि हे दहा पंधरा दिवस अतिशय व्यवस्थित टिकतं. अर्थात त्याच्या आतच हे संपतं, इतकं हे टेस्टी आणि सुंदर लागतं. तर आपलं हे लोणचं आता तयार आहे. त्याचं टेस्टिंग करूया आपण लोणच्याचं. कोअर लोणचंच मला बघायचं आहे कसं आहे, म्हणून मी या छोट्याशा ह्याच्यात ते काढून घेते. माझं खूप आवडतं लोणचं आहे. हम्म, खूप छान झालंय. मला दुसरा बाईट घ्यावाच लागेल. हम्म, परफेक्ट. आवळ्याचा आंबटपणा आणि हळदीची एक टिपिकल चव असते ना ओल्या हळदीची, ती खूप छान लागली. आणि लोणच्याचा मसाला जास्ती झाला नाही आहे, करेक्ट झाला आहे. याच्यामध्ये गोड किंवा लिंबाचा रस घालण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही. आणि हिंगाची चव पण सुंदर लागली. तेल पण परफेक्ट झालं आहे, खूप जास्ती असं वाहत नाही आहे इकडे तिकडे. तर हे लोणचं तुम्ही पण जरूर तुमच्या घरी करून बघा आणि मला त्याचे फोटोज, व्हिडिओज तुम्ही जरूर पाठवा. मी माझ्या पेजवर ते शेअर करीन नक्की. मला आवडेल की तुम्ही ही रेसिपी जर फॉलो केली आणि करून बघितलीत तर. तर ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.